नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
आजकाल पिझ्झा खाण्याची क्रेज खूपच वाढली आहे. आजच्या सगळ्यात फेमस फूडपैकी एक म्हणजे पिझ्झा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. पिझ्झा एक इटालियन फूड आहे, पण जगभरात त्याला आवडीनं खाल्लं जातं. पण याचं जास्त सेवन करणंही महागात पडू शकतं. याच्या सेवनाने आरोग्याविषयी अनेक समस्या निर्माण होतात. त्या काय हे आपण आज जाणून घेऊयात. पिझ्झा खाण्याने होणारे नुकसान. पिझ्झामध्ये अनेकदा हाय कॅलरीज, सॅच्युरेटेड आणि रिफायनरी कार्बोहायड्रेटचं प्रमाण अधिक असतं. जर तुम्ही हे एका लिमिटपेक्षा जास्त खाल्लं तर पोट आणि कमरेची चरबी वाढणं फिक्स आहे. जर तुम्ही कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटीज करत नसाल तर तुम्हाला लठ्ठपणाचा सामना करावा लागेल. पिझ्झामध्ये प्रोसेस्ड मीट, पेपरोनी, सॉसेस आणि एक्स्ट्रा चीज यासारखे अनेक इन्ग्रेडियंट्स असतात, ज्यात मीठ जास्त असतं. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मिठात सोडियम जास्त असतं. जर याचं सेवन जास्त केलं तर हाय ब्लड प्रेशरची समस्या होऊ शकते. पिझ्झाच्या पिठात रिफायनरी कार्बोहायड्रेट्स असतात, ज्यात ब्लड शुगर लेवल अचानक वाढण्याचा धोका होऊ शकतो, ज्यामुळे पुढे जाऊन डायबेटीजही होऊ शकतात. डायबेटीजच्या रुग्णांसाठी तर पिझ्झा विषासारखा आहे. पिझ्झाची टेस्ट बऱ्याच लोकांना आवडते, ज्यामुळे लोक याचं सेवन जास्त करू लागतात. तसेच यात फॅट जास्त असतं, ज्या कारणाने डायजेशनमध्ये समस्या होतात. याने गॅस ज्या कारणाने डाय ज्या कारणाने डायजेशनमध्ये समस्या होऊ शकतात.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.